Eknath शिंदेंनी बोलावली आहे मुंबईमध्ये एक प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक. या बैठकीमध्ये शिंदे काय बोलतायत याकडे लक्ष आहे. मुंबई महापालिका निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी शिंदेंनी ही बैठक बोलावल्याचं कळतंय. उद्या संध्याकाळी 6 वाजता मुक्तगिरी बंगल्यावर ही बैठक होणार आहे. Eknath Shinde स्वतः ही बैठक घेतायत अशी बातमी समोर आलेली आहे. तर बैठकीला मुंबईमधले नेते, उपनेते, आमदार, खासदार, सचिव, प्रवक्ते हे सगळे उपस्थित असतील असंही समजतंय. या बैठकीमध्ये जागा वाटपाबाबत Eknath Shinde सगळ्या नेत्यांशी चर्चा करतील असंही कळतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.